भाजपच्या नेत्या, बीड लोकसभेच्या उमेदवार पंकजा मुंडे, भाजप नेत्या प्रितम मुंडे आणि राज्याचे कृषीमंत्री धनंजय मुंडे हे तिन्ही मुंडे बंधू भगिनी गोपीनाथ गडावर आले होते. पंकजा यांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर पहिल्यांदाच तिघेही गोपीनाथ गडावर आले. प्रितम, पंकजा आणि धनंजय मुंडे यांनी भाजपचे दिवंगत नेते गोपीनाथ मुंडे यांना अभिवादन केलं. या तिघांनीही गोपीनाथ मुंडे यांच्या स्मृतींना पुष्पहार अर्पण केला. यावेळी त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. लोकसभेची मी उमेदवार आहे, त्यामुळं मी आज गोपीनाथ गडावर आले आहे. मी ठरवलं होतं की जिल्ह्याचे पालकमंत्री धनंजय मुंडे यांच्या घरी जाऊन त्यांच्याशी चर्चा करावी, आमच्या काकींचे आणि अण्णांचे आशीर्वाद घ्यावेत, पण धनंजय यांनी सांगितलं तेच गोपीनाथ गडावर येत आहेत, असं पंकजा म्हणाल्या. मी इथं माझ्या भावाला भेटले, पण घरी जाऊन जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांना मी भेटेन, त्यांच्याशी चर्चा करेन. आज माझं लोकांकडून जोरदार स्वागत केलं जात आहे. आज माझ्या स्वागताला जिल्ह्याचे पालकमंत्री धनंजय मुंडे, खासदार प्रितम मुंडे आले आहेत. विचार करा मी किती तगडी उमेदवार आहे, असं पंकजा मुंडे म्हणाल्या. आम्ही तिघं गोपीनाथ गडावर आलो आहोत, हा माझ्यासाठी भावनिक क्षण आहे. ताईला उमेदवारी मिळाल्यानंतर जिल्ह्याच्या वेशीवर त्यांचं स्वागत करणार होतो, पण त्या म्हणाल्या की तू पालकमंत्री आहेस तर तू घरी थांब, मी भेटायला येतो. माझ्या बहिणीला उमेदवारी मिळाली आहे, तिचं स्वागत करायला मी इथं असणं हे माझं काम आहे, असं धनंजय मुंडे म्हणाले.